सध्या महाराष्ट्रात आणि देशभरात गणेशोत्सवामुळे जल्लोषाचं वातावरण आहे आणि आता बाप्पांना निरोप द्यायची वेळ सुद्धा जवळ आली आहे. पण बाप्पांना निरोप द्यायच्या काही दिवसांआधीच Karnataka मधून सोशल मीडियावर गणपती बाप्पांचा एक फोटो व्हायरल झालाय, ज्यामध्ये गणपती बाप्पा police van मध्ये बसलेले दिसत आहेत. Karnataka मध्ये काही दिवसांपूर्वी visarjan मिरवणुकीवर दगडफेक झाल्याची घटना घडली आहे. त्यानंतर सोशल मीडियावर बाप्पांचा हा फोटो आणि काही व्हिडिओ व्हायरल झालेत. काही लोकांनी असा आरोप केलाय की visarjan मिरवणुकीत दगड फेकणाऱ्यांविरुद्ध कारवाई न करता Karnataka पोलिसांनी गणपती बाप्पांच्या मूर्तीलाच ताब्यात घेतलं. शिवाय Karnataka सरकारने गणेश पूजेवर बंदी आणली आहे असा सुद्धा आरोप होत होता. हा फोटो व्हायरल झाल्यानंतर अनेक गणेश भक्तांच्या भावना दुखावल्या. पण या फोटो मागचं नेमकं सत्य काय, Karnataka मध्ये नेमकं काय झालंय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. तर झालं काय, Karnataka मधील मांड्या जिल्ह्यातील नागमंगला या शहरात 11 सप्टेंबर 2024 रोजी गणपती विसर्जनाची मिरवणूक काढण्यात आली होती. बद्री कोप्पलू या गावातील युवकांनी ही गणपती विसर्जनाची मिरवणूक काढली होती. पण ही मिरवणूक जेव्हा नागमंगला शहराच्या मुख्य रस्त्यावरून जात होती तेव्हा रस्त्यामध्ये असलेल्या एका मशिदीजवळ या मिरवणुकीवर दगडफेक झाली. त्यामुळे दोन गटांमध्ये हाणामारी सुरू झाली. वेगवेगळ्या धर्मातल्या दोन गटांमध्ये ही हाणामारी झाल्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. दोन गटांच्या हाणामारीत मोठा हिंसाचार झाल्याचं समोर आलं. त्यानंतर काही लोकांनी शहरातल्या रंगाच्या आणि कपड्यांच्या दुकानांना तसंच बाईक्सच्या शोरूमना आग लावली. शिवाय रस्त्यावर उभ्या असलेल्या गाड्यांना देखील आग लावण्यात आली. त्यामध्ये ही दुकानं आणि गाड्या जळून खाक झाल्या. या जाळपोळीमुळे तणाव आणखी वाढला. पोलिसांनी परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी लाठीचार्ज सुद्धा केला आणि मोठा police बंदोबस्त तैनात करण्यात आला. त्याशिवाय पोलिसांनी कलम 144 सुद्धा लागू केले, ज्यामुळे लोकांना एकत्र येण्यापासून रोखता येईल आणि जमाव एकत्र आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. पण त्याआधी संतप्त झालेल्या जमावाने police स्टेशनमध्ये आंदोलन केलं. गणपती visarjan मिरवणुकीवर दगडफेक आणि हिंसाचार करणाऱ्यांना अटक करण्याची मागणी त्यावेळी त्यांना करण्यात आली. तरी पोलिसांनी या प्रकरणात 52 जणांना अटक केली आहे. पण मग गणपती बाप्पांच्या व्हायरल फोटोमागचं सत्य काय? तर मांड्या जिल्ह्यात झालेल्या गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीवर झालेल्या दगडफेक घटनेच्या निषेधार्थ 13 सप्टेंबर रोजी अनेक लोक बँगलोरच्या टाउन हॉलमध्ये जमले. टाउन हॉल येथे आंदोलन करण्यास परवानगी नसल्यामुळे त्यांना अटक करण्यात आली. त्यांना अटक झाल्यानंतर तिथे आणखी काही लोक जमली. त्यांनी गणपती बाप्पांची 1 फूट उंच मूर्ती सुद्धा आणली. विना परवानगी आंदोलन करण्यासाठी आलेल्या या लोकांना घेण्यासाठी police आले असता एका police कर्मचाऱ्याने गणपतीची मूर्ती उचलून police van मध्ये ठेवली. गणेश मूर्तीची विटंबना होऊ नये म्हणून पोलिसांनी ती मूर्ती व्हॅनमध्ये ठेवली. तरी सोशल मीडियावर या फोटोला धार्मिक हिंसाचाराशी जोडलं गेलं.
ganpati visarjan मिरवणुकीवर झालेली दगडफेक ही अत्यंत चुकीची घटना आहे. सुरतमध्ये ganpati बसवलेल्या मंडपावर दगडफेक झाली होती. अशीच घटना लखनौमध्ये सुद्धा घडली होती. धर्माधर्मांमध्ये तेढ निर्माण करणाऱ्या आणि गणेशोत्सवासारख्या आनंदमय सणांना गालबोट लावणाऱ्या अशा समाजकंटकांवर कठोर कारवाई ही नक्कीच झालीच पाहिजे. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.